गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचं महत्वाची गोष्ट अशी आहे की भगवंताने आज मोराळ क्षेत्र ही असंख्य लोकांच्यासाठी ही सिद्धक्षेत्र निर्मिती केली आहेत, पण असंख्य लोक इथंवर प्रारब्ध भोग संपत नसतात त्या लोकांचं, आणि त्या लोकांचं प्रारब्ध भोग न संपल्यामुळे त्यात समाप्त अनेक कुटुंब व्हायला लागलेले असते ती. आणि त्यामुळं भगवंताचं नियोजन किती मोठं असतंय बघा की आम्हाला, मी सांगलीत सराफकट्ट्यात होतो, सोमवारी सुट्टी असायची. परमेश्वराने बघा की संसारात सुद्धा कुठली कमी पडू नये म्हणून मला प्रति सोमवारी कार्यक्रम म्हणून प्रबोधनाचा कार्यक्रम म्हणून आज्ञा दिली आणि आम्ही प्रत्येक सोमवारी कार्य करत होतो. आणि हे कार्य करत असताना पुन्हा पुन्हा काय व्हायला लागलं की लांबच्या ठिकाणी जावं लागलं. आणि लांबच्या ठिकाणी जायचं म्हटलं तर सोमवारच गाठायचं म्हटलं तर रविवारी जावं अशा गोष्टी होत नव्हत्या. त्यामुळं भगवंतांना इथं एक विनंती आपण केलेली होती माऊली की प्रभू म्हणलं इथं प्रत्येक सोमवार जे देताय ते कुठल्याही दिवशी कार्य करायला आम्हाला आशीर्वाद आपला मिळावा. आणि त्यावेळी भगवंताने ते अधिकार सुद्धा दिले. ते इथं मागून घेतलं जातं आणि ते अधिकार दिला जातो आणि त्या अधिकारानुसार ते कार्य चालतं. इथं बिन अधिकाराचं कुठलंही कार्य केलं जात नाही. त्यांची आज्ञा असल्याशिवाय कुठलंही आम्ही कार्य करत नसतो. आणि ती आज्ञा आज तुम्ही बघताय गावोगावीचं प्रबोधन पूर्वी आम्ही सोमवार शिवाय करत नव्हतो, का तर महाराजांची ऑर्डर होती सोमवारीच आणि ते कार्य सोमवारी. एरवी गेलो असतो तर चालतंय का नाही ही सुद्धा मी बघितलं नाही. पण आम्हाला अडचणी वाटल्यानंतर परमेश्वराला आम्ही विनंती करतो की अशा अडचण आहे, ह्यातनं काय करायचं. त्यावेळी बघा ही आज्ञेतलं गांभीर्य. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक 28/12/2017 ला झाले, 6:59. की म्हणलं प्रभू प्रत्येक सोमवारी जे दिलंय ते कुठल्याही दिवशी कार्य करायचे आम्हाला परवानगी आपल्या कृपाशीर्वादाने मिळावी. त्यावेळी भगवंताने आज्ञा दिली, कोणत्याही दिवशी पवित्र अशा ठिकाणी कार्य कर, माझा आशीर्वाद असेल, पुढील मार्ग मोकळ मार्ग मिळतील. आता माऊली ह्यामध्ये बी आपण सगळ्या भक्तांनी ज्यांनी खरोखर मोराळचा कार्यक्रम आपल्याला प्रबोधनाचा घ्यायचा असेल त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की भगवंताने आज्ञा काय दिल्या, कुठल्याही दिवशी कार्य करायला परवानगी दिल्या, पण पवित्र ठिकाण असलं पाहिजे, ही महत्वाची गोष्ट.
पवित्र ठिकाण म्हणजे आज आपल्या ठिकाणी असलेलं कुठलंही मंदिर असू द्या किंवा जिथं धार्मिक उत्सव सण असतोय किंवा आपल्या घरात जर हॉल मोठा पवित्र जर असेल तर अशा ठिकाणी सुद्धा आपल्या शेतात जरी राहत असलो आपण आणि जरी तिथं भक्तिमार्ग आपला मोरालचा चालू असेल तर त्या जागेत सुद्धा आपण कार्यक्रम घेऊ शकता आणि कोणत्याही दिवशी आपल्याला कार्य करायची परवानगी भगवंतांनी दिलेला आहे. आणि ह्याचा लाभ आपण आपल्या गावातील आपल्या असंख्य कुटुंबांना त्यातनं मार्गदर्शनाचा लाभ देऊ शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही आज्ञा सुद्धा वैयक्तिक म्हणजे ह्या मोराळ छत्रासाठी, वैयक्तिक म्हणजे माझ्यासाठी नसते, पण ह्या छत्रासाठी म्हणायला काय आपण हरकत नाही. ही छत्र चालवायसाठी आज्ञा बघा, महत्वाची आज्ञा किती भगवंताने आम्हाला सुद्धा, आम्ही अज्ञानी असतोय का तर प्रत्येक गोष्टीला आम्हाला सुद्धा तुम्हाला जसं टेन्शन येतं तशा काही गोष्टी आम्हाला सुद्धा असते द्या. आम्ही बी मानवी मन आहे आमचं आणि अनेक गोष्टीचा आम्हाला सुद्धा पहिलं गोष्टी काय काय त्रासाच्या बी वाटायच्या, त्यासाठी भगवंतांनी मार्गदर्शन कसं केलंय बघा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक 4/1/2018 वेळ 6:51. काय सांगितलंय बघा. मस्त आम्हाला वाटतं की लगेच सगळं इथं मिळावं व्हावं, पण भगवंतांनी सांगितलंय काय की या कलियुगामध्ये वेळेनुसार बदल होत राहतील. ही कलियुग आहे, वेळेच्या आधी कुठलीही गोष्ट घडत नाही. निश्चय भक्ती ठेवणाऱ्याला अद्भुत व दिव्य शक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी अल्प अशा परीक्षा झेलाव्या लागतील, अल्प अशा परीक्षा झेलाव्या लागतील. यातून निश्चय भक्तास मी त्यातून मुक्त करेन व पुढील मार्ग मोकळे होतील. प्रत्येक शुभ कार्यात माझा आशीर्वाद आहे. भक्तीमध्ये कठोर अशा परीक्षा असतील तर त्याचे उद्देशही फार मोठे आहेत हे सांगितलंय. का तर काही गोष्टी आम्हाला परीक्षा म्हणजे त्रास होत असतो, पण त्याचा उद्देश बी भगवंताने या छत्रासाठी मोठं ठेवलेले असतील. बुद्धीचा वापर केल्यास सर्व मार्ग मोकळे होतील व त्रासाचे कारण राहणार नाही. सर्व दिलेले आहे, इथं सगळं दिलंय भगवंतानी. चालवण्याचे कार्य कर. आम्हाला सुद्धा आम्ही अजून बी अज्ञानीच म्हणतोय, आम्ही ज्ञानी कधी होत नाही. मानवी बुद्धी म्हणते की ज्ञानाची एवढी कमतरता थोडी आपल्याला भासते. चालवायचं कार्य, चालवण्याचे कार्य कर. प्रत्येक गोष्टीत विचार करून व परीक्षण करून वाटचाल कर. अशक्य अशी कोणतीही गोष्ट या ठिकाणात या ठिकाणी नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, त्या मोराळ क्षेत्रात अशक्य अशी कुठलीही गोष्ट नाही, ही स्वतः भगवंतांनी सांगितलंय. ह्यासाठी आम्ही 10 वेळा लोकांना सगळ्या विनंती करत असतो की तुम्ही बाबांनो गुरु आज्ञेचं पुस्तक घ्या, गुरूंच्या आज्ञा वाचा. जर तुम्हाला हे पुस्तक जर नाही परवडलं तर वाचून आम्हाला रिटर्न परत द्या आणि तुम्ही दिलेले पैसे परत घ्या. का तर ह्या छत्राचा अभ्यास आणि भगवंताचा अभ्यास करा, ही प्रामाणिकपणे माझी विनंती आहे. ह्यासाठी गुरु आज्ञा पुस्तकाचा तुम्ही सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यातून अंतर्दृष्टीने काही गोष्टीचे वाटचाल कर. कोणतीही गोष्ट या ठिकाणी असे की अशी कोणतीही गोष्ट या ठिकाणी नाही. अंतर्दृष्टीने काही गोष्टीचे परीक्षण कर, त्यातून जाण्याचे मार्ग तुला दिसतील. त्यामध्ये एकाग्रता फार महत्वाची आहे. निश्चय वाटचालीमुळे कोणतेही संकट असह्य होऊन बाजूला होईल. कसे जरी मोठं संकट आलं तर असह्य बाजूला होईल. आज आपण जे मोराळ क्षेत्रात तुम्ही येता, प्रबोधन ऐकता की आपल्याला सात्विकता टिकवायची आहे माऊली. आणि सात्विकता टिकवत असताना आज ते आपण 10 ते 12 कोटीचं मंदिराचं नियोजन आहे महाराजांचं, भव्य दिव्य मंदिर. नुसतं मंदिर एवढं मोठं बांधत असताना आपण किती मोठा निर्णय घेतलाय की ह्या गोष्टीमुळे आम्ही चालत असतो की खाणाऱ्या पिणाऱ्याचा आपल्याला पैसे नको आहे. राजकीय क्षेत्र जवळजवळ 90% मांसाहार असतंय, त्यामुळे अशा क्षेत्रातलं सुद्धा लोकांचं पैसे घ्यायचं आहे नाही. आपल्या भक्तांच्या माध्यमातून ही माऊली मंदिर बांधायचं आहे. खरोखर ते बी भक्तांनी कधी आम्ही म्हणतोय की बाबांनो तुमच्या घरात मोराळ क्षेत्रातला भक्ती मार्ग केल्यानंतर 50% फरक पडले तर आपण दत्त देवस्थान ट्रस्टला, आपल्या मंदिराला आणि येणाऱ्या भक्तांच्या अन्नदानासाठी आपण मदत करायला कुठली हरकत नाही. तुमच्याकडं मागायला मला कोणतीही प्रकारची लाज वाटत नाही. का तर तुम्ही भक्त म्हणजे आमच्या परिवारातला आम्ही समजतो. ते गळ आपला परिवार म्हणून मागायचा आम्हाला अधिकार आहे. ते बी तुमच्या कुटुंबात सुख समाधान शांती आल्यानंतर तुम्ही आम्हाला ह्या क्षेत्राला प्रामाणिकपणे मदत करा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती. आणि जरी समजा त्यातून जर कमतरता पडली तर प्रत्यक्ष परमेश्वर आहेत. ज्यावेळी एका क्षणात आम्ही काय मागू त्यावेळी इथं कुठलीही गोष्ट त्यांच्याकडून अशक्य नाही. फक्त त्यांची आज्ञा आहे की येणाऱ्या भक्तांच्या माध्यमातून करायचं आहे. म्हणून एवढी विनंती तुम्हाला करावी लागते, नाहीतर ते सुद्धा गोष्टी आम्ही शक्य करायला मागं पुढे बघितल्या नसत्या. ह्या गोष्टीचा बी आपण सर्व भक्तांनी विचार करणं काळाची गरज आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.